नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पत्रकारांना कल्याणकारी योजनेतून अधिकाधिक लाभ मिळवून देण्याबरोबरच पन्हाळा शाहूवाडी तालुक्यात स्वतंत्र पत्रकार भवन उभारण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सांगितले. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे पन्हाळा शाहूवाडी तालुक्यातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांशी हितगुज साधण्यासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी संवाद बैठक आयोजित केली होती. पत्रकार बैठकीत बोलताना आमदार डॉक्टर विनय कोरे म्हणाले की, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेत सध्या प्रचंड स्पर्धा चालली असून पत्रकार हा समाजाचा महत्त्वाचा घटक असल्याने एखाद्या गोष्टीवर परखडपणे आवाज उठवण्याची ताकद त्यांच्यात असते. पत्रकारांसाठी असलेल्या कल्याणकारी योजनेचा लाभ अधिकाधिक पत्रकारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू. तसेच पन्हाळा शाहूवाडी तालुक्यात स्वतंत्र पत्रकार भवन उभारण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी अनेक पत्रकारांनी विविध अपूर्ण विकास कामे करण्याबरोबरच पत्रकार भवन उभारण्याची मागणी केली. या पत्रकार संवाद बैठकीसाठी पन्हाळा व शाहूवाडी तालुक्यातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.